आणि युवराज वलेकर खोडून, बरोबर का? महादेव चौरे वस्तादचा पट्टा काळ्या लांगेचा आणि तांबड्या लांगेचा हनुमंताच्या पवारचा पट्टा. शंकर आलेला आहे बराच वेळ आला. धनराज चव्हाण येणार आहे का नाही? सुनील मधले वाजता त्याला जोड आहे का बघा एखादी. धनराज चव्हाण गैरहजर आहे. तांबड्या लांगेचा संभा खाडे युट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजलेलं पोरग आणि समोरचा काळ्या लांगेचा युवराज वलेकर खोडोचा. ओदबा पाटील कुस्ती केंद्र खोडोचा आणि नुकसान करून कब्जा घेतला वलेकरनं. हाताची सांड काढण्याचा प्रयत्न वलेकरचा. मोठी कुस्ती जरा पलीकडे घ्या किती. शाबास. हिस्सा बच गयो.
या ठिकाणी फलटण तालुक्याचे लाडके नेते, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय स्वरूपराजे खर्डीकर यांचं या ठिकाणी आगमन होते.